INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. एक जून अर्थात अंबरनाथ परिक्षेत्रातील दानशूर व्यक्तिमत्व अशी ख्याती असणारे अंबरनाथ नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांचा वाढदिवस. गत अनेक वर्षांपासून सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक लोकोपयोगी सेवाभावी कार्यक्रमांचे आयोजन सातत्यपूर्ण स्वरूपात करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा तसेच दहावी तथा बारावी यशस्वी कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी चंद्रसुमन हॉल, मोतीराम पार्क, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर कार्यक्रमाला अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो नागरिकांनी उपस्थिती लावत विशेषतः नातेवाईक तथा आप्तस्वकीयांनी आवर्जून उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला न भूतो न भविष्यती असा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर गुणगौरव सोहळा तसेच अभिष्टचिंतन सोहळ्याला अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील तसेच समाजसेविका आशाताई सदाशिव पाटील, शहर कार्याध्यक्ष बळीराम सावेकाका, सेवा दलाचे भगवान महाजन, अंबरनाथ विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, बीसीसीएल अध्यक्ष विनोद शेलार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, दीपा एडवी, अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे नवनियुक्त राज्यपाल अजय श्रीनिवासराव चिरिवेला तसेच आमाचे अध्यक्ष तायडे, माजी नगरसेविका मंदाकिनी भोर, धनंजय सुर्वे, प्रमोद बोराडे असे इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर गुणगौरव सोहळा तसेच अभिष्टचिंतन सोहळ्याला उल्हासनगर विधानसभेचे माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी बांधकाम सभापती सदामामा पाटील यांच्या हस्ते सुरेश कलानी तथा इतर मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या अनेक चाहत्यांकडून त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याअंतर्गत असंख्य केक तसेच पुष्पगुच्छांचा वर्षाव तसेच प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहराच्या माध्यमातून सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आणलेला भला मोठा केक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सदामामा पाटील यांना घालण्यात आलेला भला मोठा पुष्पहार हे या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरले. तसेच सदर अभिष्ट चिंतन सोहळ्याला प्रमुख उपस्थिती लावणाऱ्या उल्हासनगरचे माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी तथा इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सदामामा पाटील यांचा वाढदिवस केक कापत मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा करण्यात आला. हा बरोबर आहे. ओके.
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, जियो हजारों साल.
सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर अभिष्टचिंतन सोहळा तसेच दहावी तथा बारावीतील यशस्वी विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याअंतर्गत विशेष उपस्थिती लावणाऱ्या उल्हासनगरचे आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी तथा अनेक मान्यवरांनी सदामामा पाटील यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान केला. तसेच त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा विशेष शुभेच्छा देताना त्यांच्या पुढील सामाजिक तथा राजकीय वाटचालीबद्दल त्यांना विशेष शुभेच्छा दिल्या. सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर दहावी तथा बारावीतील यशस्वी विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याअंतर्गत सदर कार्यक्रमासाठी प्रमुख निमंत्रित असणारे उल्हासनगरचे माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सदामामा पाटील तसेच त्यांचे बंधू कृष्णा पाटील, चिरंजीव सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील तसेच समाजसेविका आशाताई सदाशिव पाटील अशा व इतर अनेक पाटील कुटुंबियांच्या तथा इतर मान्यवरांच्या हस्ते सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी तथा बारावी परीक्षेत यशस्वी प्रावीण्य दाखवणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक, सन्मान चिन्ह तसेच भेटवस्तू देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर अध्यक्ष सदामामा पाटील यांनी सदर कार्यक्रम आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना दहावी तथा बारावीत उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा तथा त्यांच्या अभ्यासरूपी परिश्रमाचा गुणगौरव व्हावा तसेच त्यांना पुढील भविष्यात सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रेरणा मिळावी याच प्रमुख उद्देशातून सदर कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे सदामामा पाटील यांनी विशेष नमूद केले. तसेच भविष्यात देखील असे इतर अनेक कार्यक्रम राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदामामा पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
आज माझा वाढदिवस आहे. गेली अकरा वर्षे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं भान ठेवून मोठ्या गुणांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील, वि-, विद्यार्थिनी असतील, यांच्या पाठीवर कुठेतरी आपला थाप पडली पाहिजे म्हणून हा सत्कार आम्ही अकरा वर्षापासून विद्यार्थ्यांचा करत आहोत. आणि ते पण आ-, वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आपल्याला की आपले ही जी पिढी आहे ही शिकली पाहिजे, ही कुठेतरी मोठी व्हायला पाहिजे, यांना कुठेतरी आपण हातभार दिला पाहिजे म्हणून ही आठवण ठेवून त्यांचा आम्ही सत्कार आज करत असतो.